ठीक आहे, ओके.
आता झाला होता, जेवले ना, नाही दिसत नाही आता डोकं ते थोडं. हा घेतो ना, सगळी चालू झाले 15ला. चालू झालं 15ला.
म्हणजे तुझ्याकडे घेतो.
जाऊ दे, चल यार,
आपण
चल, लवकर जाऊ दे ना मग.
900.
चालेल, थांब ना.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. आणि तुम्ही ज्या माझ्या विनंतीला मान देऊन आला त्याबद्दल आभार सुद्धा. मी सरपंच ज्यावेळेस बसलो 10 फेब्रुवारी 2021ला मी सरपंच झालो निवडणुकीनंतर. मग दृष्ट्या मागासलेली अवस्था की कुठे रस्ते नाही आहेत, सर्व चिखलमय रस्ते, लाईट नाही, अंधारमय, पाणी नाही तर पियायला, या सर्व गोष्टी समोर असताना मी तिथे सरपंच बसलेलो आहे. त्यानंतर जो झालेला विकास आहे तो मला सर्वांना सांगायची गरज नाही. प्रत्येक जण त्याच रस्त्याने येतात, प्रत्येक जण त्याच प्रकाशात येतात, प्रत्येक आपल्या परिसरातील नागरिक सुद्धा तेच पाणी पितात. त्यामुळे की इथे मी काय केलंय ते सर्वांना जगजाहीर आहे. आणि विकासात दृष्टिकोन पंचक्रोशीत म्हणजे मी घेण्यापेक्षा सर्व लोकच पंचक्रोशीत माझं नाव घेतात का कशा पद्धतीने विकास केला. दुसरी गोष्ट राहिला की विरोधकांचं आरोपांचं खंडन. त्या अगोदर एक मी गोष्ट सांगू इच्छितो सर्व पत्रकार बंधूंना की ST stand पाहिलं असेल तुम्ही, हे ST stand होत नाही म्हणून किती वेळा आपल्याकडेच न्यूज बनवत होत्या. आणि ते ST stand ज्यावेळेस बनवायला घेतला आपण मंजूर करून, त्यावेळेस ते ST stand खाजगी जागांमध्ये ग्रामपंचायत किंवा सरपंच कॉन्क्रिटीकरणाचं अतिक्रमण, हा कुठला दृष्टिकोन आहे विरोधकांचा मला समजला नाही. का विकास करायचं नाही करायचं आणि कशा पद्धतीने करायचं हे अद्यापपर्यंत समजलं नाही. आणि जनता माझी इथली खूप खूप सज्ञान आहे, त्यांना विरोधक कशा पद्धतीने अडवणूक करतात ते माहित आहे. आणि ते झालं, त्यांना विरोधक कशा पद्धतीने अडवणूक करतात ते माहित आहे. आणि ते झाल्यानंतर ते निकृष्ट दर्जाचं आहे एवढ्यापर्यंत. तर जिल्हा परिषदेचे जे इंजिनियर आहेत, अभियंता, त्यांनी येऊन त्याची कोअर्टेस्ट केले, त्याचे रिपोर्ट्स खूप चांगले आले, त्यांच्याकडे ते रिपोर्ट्स आहेत, हवं तर तुम्हाला भेटून जातील. जे जे माझ्यावर आरोप झालेत त्या त्या आरोपांबद्दल एक एक आपण मुद्देसूद घेऊया. पहिलं की डिस्को रिसॉर्ट मध्ये वसुलीचा विषय, बरोबर काहीतरी असाच विषय आहे. तर 2021ला जवळजवळ 42 ते 45 लाख रुपये त्या डिस्को रिसॉर्टची वसुली थकबाकी होती.
आणि मी जिथून सरपंच बसलो ते योग्य पद्धतीने आपण म्हणजे चौकपणे त्याचे बजावणी करून त्यांच्याकडून आपण ते वसुली करून घेतलेले आहे. जवळजवळ 20 ते 21 लाख रुपये आपण त्यांच्याकडून वसूल केलेले आहेत. ते आपली ग्रामपंचायत खुली किताब समोर आहे. दुसरी गोष्ट की 2009 पासून तर 2021 पर्यंत वसुली का झाली नाही याचं कारण मला अद्याप माहित नाही. आणि जर उर्वरित रक्कम आहे जी जी काय आता त्यांच्याकडे बॅलन्स रक्कम आहे जी पहिले पूर्वीपासूनची, ती 100% आपण वसूल करणार आहे. दोन वेळा त्यांना रिचार्जेस आपण प्रोसेस केलेली आहे, जप्तीपर्यंत विषय गेलेला आहे. जर त्यांनी वेळोवेळी आपल्याकडे वेळ मागून त्यांना 2-2, 4-4, 5-5 लाख रुपये त्यांनी आपल्याकडे जमा केलेले आहे. याच्या पुढे असं असेल तर त्यांच्यावरती आपण कठोर कारवाई करून कशा पद्धतीने आपल्याला वसूल करता येईल त्याचा आपण प्रयत्न करू. दुसरी गोष्ट आहे की एक 420 म्हणजे मला हा शब्द समजला, 420 म्हणजे काय नक्की विषय. एक बाजूला फॅन्टसी निकेतन म्हणून एक सोसायटी आहे, तिथे अशी चारच लोक राहतात साहेब. आम्ही ज्या दिवशी मी निवडून आलो 56 लोकांची सोसायटी, चारच लोक राहतात, 4 ते 6 लोक, आणि त्या लोकांना तिची बिल्डर सोडून पळून गेला होता. आणि मग त्या लोकांना पाणी पिण्याची अडचण होती, पिण्याचं पाणी कसं ऍडजस्ट होतील, लाईट बिल कसं ऍडजस्ट करेल, मेंटेनन्स कसं ऍडजस्ट करेल, या हिशोबाने ते माझ्याकडे, मी 10 फेब्रुवारीला सरपंच झालो, ते माझ्याकडे खूप राऊंड मारायचे. तर त्या लोकांची समज घातली मी की तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या कायदेशीररित्या आहेत त्या पूर्तता करणं आहे. तुम्ही तुमच्याकडे अधिकार नाही तर बिल्डर करून व्यवसाय करून तुम्ही केस करा, काय करा, पण ते पूर्तता करून द्या. आणि त्या अनुषंगानेच आपण त्यांना कळवलंय. दुसरी गोष्ट का ते जे 420 हा शब्द वापरला, हा शब्द का वापरला मला माहित नाही, कारण त्याला कर आकारणी बघा, ती बिल्डिंग अधिकृत अनधिकृत जी काय असेल त्याला कर आकारणी 2017 मध्ये झालेली आहे. त्यानंतर जे अनधिकृत बांधकाम बोलतात, जे खालची दुकान झाले किंवा शॉप बोलतात, त्या शॉपची सुद्धा कर आकारणी 2018 मध्ये झाली आहे. मी आल्यानंतर त्या लोकांची जनसेवा करायची, त्या लोकांना पाणी प्यायला नाही, माझ्याकडे बरेच दिवस ते पाण्यासाठी राऊंड मारायचे. आमची सोसायटी फॉर्म आहे साहेब, आम्ही कसं त्या लोकांकडून आम्ही पैसे वसूल करू, आम्ही कशा पद्धतीने चालू, आमच्यावर विनंती करा. त्या हिशोबाने तो घडलेला प्रकार भोगवाट्याप्रमाणे तर सर्व सर्व खोटी गोष्ट आहे ती गोष्ट. कोणत्या बिल्डर संपर्कात त्या लोकांच्यासाठी आपण त्या गोष्टी करता आल्या त्यावेळेस त्या केल्या, बाकीचं आपण पोलीस स्टेशनला जे काय स्टेटमेंट द्यायचं ते दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की राहिला विषय त्या विकासाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत तुम्हाला मी आता सांगितलं काय काय कशा कशा पद्धतीने मी अद्यापपर्यंत केलंय एक सरपंच म्हणून. दुसरी गोष्ट मला एक सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की माझ्या इथला एकूण एक नागरिक काही बोटावर विरोधक वगळता त्यांना रस्ते दिले आपण, पाणी दिलं, स्ट्रीट लाईट दिल्या. त्यानंतर आरोग्याच्या दृष्टिकोनाने तसे चांगले हॉस्पिटल नव्हते, तर कुणाला अटॅक आला, काय झालं, कुणाला ब्रेन स्ट्रोक आलं, कोणाला कार्डियक अरेस्ट झालं, तर इमिजिएटली काय करणार, तर मग त्यांना आपण अँब्युलन्स सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. दुसरी गोष्ट की कोणाच्याही घरी प्रसंग आला तर तो माझ्या कुटुंबातला प्रसंग आहे असं समजून सगळ्याकडे जाणारा सरपंच म्हणून मला त्या गोष्टीचा खूप अभिमान, खूप आनंदाने माझं नाव घेतात.
जरा आणखी काय प्रश्न जे काही विरोधकांनी उठवले तुम्ही विचारू शकता तुमच्या मनामध्ये काय काय प्रश्न तुम्ही जी पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल.
सगळ्यात अगोदर त्यांनी असं म्हटलं होतं की जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत जर ठराव अगोदर घेतला गेला आणि 7 महिन्यानंतर ते त्याचं काम सुरू झालं, त्याच्या अगोदरच ते हलवलं गेलं, तर हे सगळं कसं काय झालं?
हे बघा, त्या ग्रामपंचायतीमध्ये काय प्रकार घडला ते तुम्हाला सांगायची गरज नाही, ती तुम्हीच न्यूज लागली होती. पण त्या ग्रामपंचायतीमध्ये जो विरोधक आहे विजय हजारे, त्या लोकांनी ज्या लोकांनी त्याला निवडून दिलं, ज्या गावाल्यांनी याला निवडून दिलं, त्या रस्त्यामध्ये त्या नाल्यामध्ये त्यांनी भराव केला आणि त्या रस्त्यामध्ये ती भिंत बांधली. त्या अनुषंगाने त्या ग्रामस्थांनी माझ्याकडे तक्रारी अर्ज दिला की ही जी भिंत आहे ही भिंत काढून आमचा रस्ता मोकळा करून द्यावा. त्याच अनुषंगाने आपण त्याला नोटीस दिली. त्या नोटीसचा राग धरून ग्रामपंचायत बाजूला होती, म्हणून त्यांनी लगेच त्या कुटुंबाला घेऊन आपल्यावरती जो हल्ला केला तो सगळ्यांच्या वर. दुसरी गोष्ट, हा
ग्रामपंचायत जी आहे ती पुन्हा धामोत्याला आली. त्यांचं असं म्हणणं होतं की त्याचे पेपरही सादर केले, ठराव अगोदर घेतला गेला, ठराव घेतल्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये जून जुलैमध्येच काहीतरी त्याचा टीएस सुरू झालं आणि टीएस झाल्यानंतर वर्क ऑर्डर यायला त्याला जवळपास 7-8 महिने गेले आणि त्याच्या अगोदर ग्रामपंचायत हलवली. हे कसं काय?
नाही नाही, एक गोष्ट म्हणतोय की ती ग्रामपंचायत दुरुस्तीचं काम आपण ज्यावेळेस चालू करतोय तर त्याचं लिगली सगळे ठराव जे जे गोष्ट तुम्ही बोलतात टीएस वगैरे ते सर्व लिगली करून आपण त्याच्यानंतरच आपण ती ग्रामपंचायत हलवलोय.
ग्रामपंचायतचं जे नूतनीकरणाचं काम सुरू आहे त्याला कालावधी किती होता?
आता संबंधित ठेकेदार आहे बघा, याच्यापूर्वी जो ठेकेदार होता त्यांनी काम सुरूच केलं नाही, मग त्याच्यावर आपण कारवाई केली आणि त्याच्याकडून ते काम काढून पुन्हा त्याची निविदा सादर करायला लावली. आपण निविदा सादर केल्यानंतर नवीन ठेकेदार आला, त्या ठेकेदाराने जे काही काम केलं त्यानंतर त्या काय झालं की त्या गडबडीमध्ये त्याला 31 दिवसाचा कालावधी होता. आता त्याला मुदतवाढीसाठी त्यांनी प्रस्ताव सादर केलाय. जे हा जो विषय हा खूप एकदम सेन्सिटिव्ह विषय झाला, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सक्त ताकीद दिली, तुमच्या कायदेशीररित्या जर तुम्ही पूर्ण असाल तर तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला हात लावायचा नाही. त्यांनी मुदतवाढीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे सादर केलाय, त्यानंतर ग्रामपंचायतीकडे सादर केलाय. परंतु आता त्याला जे विरोध आहे म्हणजे शासनाचा, सर्व स्थानिकांचा, त्याच्यामुळे तो करेल नाही करेल ते माहित नाही, पण त्याची इच्छा करायची दिसत नाही. त्याच्यामुळे याच्यापुढे त्याला आपण त्याला बेदखल करू त्यातून आणि मग ते काम चालू करून घेऊ ज्याच्याकडून करायचं ते.
त्यांनी एक आरोप केला होता 300 पेक्षा जास्त अनधिकृत बांधकामे झाली.
खूप चांगली गोष्ट आहे.
अनधिकृत बांधकाम तुम्ही ग्रामपंचायत सपोर्ट देते ना हरकत देण्याची तुम्हाला परवानगी नसताना तुम्ही ना हरकत दाखल दिली जात आहे आणि प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेने लक्ष द्यायला पाहिजे असं त्यांना आरोप.
तुम्ही हा प्रश्न विचारला, 100% खरी गोष्ट. इथे 300 काय जास्त पेक्षा अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, पण ती माझ्या कारकिर्दीत नाही झाली. तुम्हाला हे पण सांगतोय, ही जी बांधकामं झालेली आहेत ती 2021च्या पूर्वी झालेली आहेत. 2021च्या पूर्वी इथे काही रिझर्वेशन असतील, बाकी ज्या ज्या ठिकाणी म्हणजे हे बघा, नेरळ ही जी माझी ग्रामपंचायत आहे, तीन प्राधिकरण आहे तसे. एक पहिल्यांदा की नेरळ विकास प्राधिकरण, त्यानंतर MMRDA म्हणजे कलेक्टर अंडर आलं, ते जिल्हाधिकाऱ्यांकडे आलं, तिसरं की गावठाण. आता गावठाणमध्ये जे काही माझ्याकडे अधिकार आहेत ते गावठाणमध्ये अधिकार आहेत. दुसरी गोष्ट का जेवढे पण बांधकामं झालेले आहेत, जवळजवळ 90% बांधकाम तुम्हाला बोलतोय, तुमची आपली ग्रामपंचायत खोली किताब तुम्ही चेक करा की 90% बांधकामं ही मी सत्तेत बसण्याच्या पूर्वीच झालेली आहेत. आणि कसं झालं की आता गावात पण एखादं घर होतंय तर त्या घराला मी डायरेक्ट कर आकारणी करू शकत नाही ना, कारण की इथेशी जे नवीन UPDCR त्याप्रमाणे सगळ्यांनी हे घेतलं पाहिजे. त्याप्रमाणे 18 जुलै 2016चं जे परिपत्रक आहे, त्या अन्वये आपण त्यांना कर आकारणी केलेली आहे. कसं की गावातला एखादा स्थानिक व्यक्ती आहे ज्यावेळेस आलं त्याचं पण सेम केलेलं आपण 18 जुलै 2016 अन्वये त्याची आपण कर आकारणी केलेली आहे. याच्यामध्ये मला नाही वाटत मी काय चुकीचं केलं. दुसरी गोष्ट आहे की या जो परिसर आहे, हा जो परिसर आहे हा पूर्ण नेरळ विकास प्राधिकरणामध्ये आहे. तर नेरळ विकास प्राधिकरणा वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होत असेल किंवा अनधिकृत बांधकामात होत असेल तर आपण नेरळ विकास प्राधिकरणावर वेळोवेळी केलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या संबंधित कारवाई काय केली त्याची पाहणी तुम्ही स्वतः बघू शकता त्या गोष्टीमध्ये काय केलं त्यांनी ते.
अनधिकृत शाळा आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
तोंडात ते बघा जीभ दिलं ती कशी चालवता येईल, त्याच्याकडे काय पुरावा आहे का कोणती शाळा अनधिकृत अधिकृत, शाळेला कोणती परवानगी लागते, काय गोष्टी आहेत आणि शाळा म्हणजे नक्की काय, ते स्कूल वेगळं असतं, प्रायमरी स्कूल वेगळं असतं, सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर हायर सेकंडरी स्कूल असतं, त्यानंतर तुमचं कॉलेज आलं, तर याच्यामध्ये प्री स्कूलला काय काय परवानग्या लागतात त्या परवानग्या 100% त्या लोकांकडे आहेत आणि मी त्याची खात्री केलेली. हवं तर त्यांनी माहितीचा अधिकार टाका, त्यांनी डिटेल कळवावं त्या गोष्टी. ती गोष्ट आहे का जी गोष्ट मी खात्री केली, ज्या गोष्टी प्रायमरी स्टेजला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत म्हणजे प्री प्रायमरी स्कूलला ज्या परवानग्या पाहिजेत त्या परवानग्या सर्व परवानग्या त्यांच्याकडे.
तर आता आपण जे बघतोय की ती इमारत सुद्धा अनधिकृत आहे असं त्यांनी एकंदर सांगितलं. आणि त्यात दुसरी गोष्ट अशी ही जी इमारत उभी राहिली आहे ती रिझर्वेशनच्या जागेवरती उभी राहिली आणि त्याच्यासाठी तुम्ही दोघांनी अर्ज केला ते अमर मिसाळ आणि महेश.
हे बघा, 100% ऐकून घ्या, ही जी इमारत आहे ह्या इमारतीबद्दल आपण बोलतोय तर महेश विरले आणि अमर मिसाल यांनी ज्यावेळेस ही प्रॉपर्टी घ्यायचा विचार केला, कोण राजेंद्र तुकाराम विरले, दत्तात्रय तुकाराम विरले यांची जी प्रॉपर्टी ती घेण्याचा आम्ही विचार केला होता की ही प्रॉपर्टी घेऊ, परंतु की ज्यावेळेस ती प्रॉपर्टी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला परवानगी घ्यायचं कोणाकडून, जिल्हा परिषदेकडून, नेरळ विकास प्राधिकरणाकडून, तर आम्हाला ते कागदपत्र बघितले त्याच्यानंतर की समजलं का ह्या रोडची कॅटेगरी खूप काही मोठी आहे, आपल्याला तांत्रिक अडचणी येऊ शकतात, त्याच्यामुळे आपण ही गोष्ट आहे तशी त्यांच्याकडे ठेवून द्यायची, त्याच्यामुळे आपण ते तिथे स्टॉप केलं.
साहेब, थोडक्यात म्हणजे हजारेंनी जे तुमच्यावर आरोप केले, पहिला मुद्दा तुम्ही म्हणाले की जे डिस्कवरी रिसॉर्ट आहे किंवा त्यांच्याकडे म्हणजे जवळजवळ 45 लाखाची थकबाकी आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही
पूर्वीपासूनची थकबाकी आहे, बरोबर.
आणि ते करताना तुम्ही म्हणाले की जवळजवळ त्यांच्याकडे 20 एक लाख रुपये वसूल केले, त्यांचा मुद्दा तो बरोबर आहे.
बरोबर.
आज त्या हॉटेल मालकाकडे म्हणजे नाही की ते आम्ही पण बघतो त्यांची जी कॅपॅसिटी आहे म्हणजे करोडो रुपयाच्या आसपास म्हणजे हे आहे. मग अशा मालकांना तुम्ही का पाठीशी घालता?
100% ऐकून घ्या, तुम्ही जी गोष्ट बोलतायत ना त्यांच्यावरती आपण 2 वेळा विचार केला आणि पुरावा तुमची देतो
काय मेन म्हणजे पुरावा म्हणजे आज तुम्ही बोगम बोलताय ते आम्हाला तर काल अख्ख्या रूमभर तरी
मी बघत नाही, तुम्हाला मी पुरावा देतो, जे जे पुरावे पाहिजेत ऐकून घ्या.
घेऊन यायला पाहिजे.
हा, जे जे पुरावे पाहिजेत ना, मी एक मिनिट, मी तुम्हाला रिट अर्ज देतो.
कोण आले नाही
तुम्हाला पत्रकार परिषद आपण ज्याला आमचे आहेत का?
नाही, असं नाही, पण आज पत्रकार परिषद तुम्हाला माहिती, तुम्हाला आरोपाचे खंडन करायचे या अर्थी तुम्ही मुद्दा ते सगळे लिगली कागदपत्र घेऊन बसायला हवे.
हा, बरोबर.
तुम्ही एकही कागदपत्र
हे बघा, पत्रकार परिषदेमध्ये जे जे पाहिजे तुम्हाला ते ते दिलं जातं. आपली ग्रामपंचायत खुली किताब आहे, त्याच्यामध्ये काय विषय नाही. दुसरी गोष्ट
तुम्ही कधी पण जा आणि उघडून या असं नाही होणार ना.
कसं काय नाही होणार की ज्या कामकाजाच्या वेळेत उघडायचं त्यावेळेस उघडून तुम्हाला ते दाखवून देऊ आपण.
पण आज तुम्हाला पत्रकार परिषद घेत तर ते करताना तुम्ही ते पुरावा दाखवला पाहिजे.
हे बघा की
पत्रकार तुमच्या प्रत्येक त्या ह्याच्यासाठी तुमच्या कार्यालयात
नाही आपण देऊ तुम्हाला सगळ्या व्हॉट्सअपने PDF सगळ्या गोष्टी.
घेऊन यायला पाहिजे होतं.
हे बघा कसं आहे की त्यांनी काय घेतलंय ना काय नाही ती माहित नाही, तर तुम्हाला जे पाहिजे तुम्ही माझ्याकडून पुरवण्याचं मी तुम्हाला 100% पुरवतो ही गोष्ट. आता तुम्ही आज नाही घेतले की तुम्ही ती गोष्ट धरून बसाल, तुम्ही ग्रामपंचायत दप्तर इथे घेऊन बसणार नाही का त्यांनी नक्की कोणत्या मुद्द्यावरती घेणार आहे. तर मला ज्या गोष्टी मी तुम्हाला उत्तर देतो ना, तुम्हाला ते ग्रामपंचायत दप्तरातून ते उत्तर पण देतो आणि PDF file पण देतो, तुम्हाला कॉपी पण देतो. आणखी विषय बोला तुम्ही.
अजून एक मुद्दा तुम्ही त्याने घेतला की तुम्ही विकासाच्या बाबतीत तुम्ही चला त्या काळात विकास झाले, पण त्यांचा मेन आरोप असा होता की जे 88 ते तुमच्या इमारती तुमच्या काळात नाही झाले, की महेश विरलेने जे कामं केली विकास कामं, तर त्याच विकास कामामध्ये अनधिकृत काही बांधकामं झाले ते तुमच्या काळातच जास्त झालेले, तुमच्या काळात तर रस्ते झाले,
हा साफ खोटा आरोप आहे, हा साफ खोटा आरोप आहे. तुम्हाला एक सांगतो बघा, हा साफ खोटा आरोप आहे. तुम्ही पूर्ण ह्या रस्त्याची तुम्हाला माहिती असेलच, या रस्त्यामध्ये स्वतः त्यांनी उपोषण केलेलं नाही, उपोषण केलं असं नाही. जी जी अनधिकृत यादी होती PWD पहिल्यांदाच दाखल केली, म्हणजे सर्वांकडे ती आहेच मला वाटतं ती यादी, आणि त्या यादीच्या अनुषंगाने बघा आणि आता तुम्ही कम्पेअर करा, याच्यामध्ये तुम्हाला किती बांधकाम होतं त्यामध्ये.
इमारती उभे राहिल्या. मुद्दा काय आहे ते तो वेगळा, तो याचा भाग होता. मात्र तुमच्या काळामध्ये जे दिसण्यासारखे अनधिकृत बांधकाम आहे, उदाहरणार्थ ते गाळे, त्याच्यावर खूप मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावरून वाद झाले, प्रसार माध्यमातून एकीकडे कार्यसम्राट म्हणून महेश विरलेंचं नाव होतं, एक अनधिकृत म्हणजे भिंत पाडली त्या बिल्डरची पाणी साचतं म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
ही गाडी पाडण्यासाठी तुम्ही का नाही पुढाकार?
तर मग मला पुन्हा सांगतो की आपल्याला आम्ही सरसकट त्यांना दिलेल्या नोटिसा, त्यानंतर जिल्हा परिषदेला केलेला अहवाल की जे काय पीडब्ल्यूडी ला केलेलं आहे, असं नाही की आपण यालाच केलेलं आहे. पीडब्ल्यूडी जिल्हा परिषद बघा, हा जो रस्ता आहे हा पीडब्ल्यूडीच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एक सरपंच म्हणून मला गावठाणमध्ये जे जे अधिकार आहेत ते मी वापरेल, पण त्याच्या पलीकडे माझ्यावरती काही बंधनं आहेत आणि त्या बंधनाच्या अनुषंगाने आपण तरी सुद्धा याच्यावर कारवाई झाला पाहिजे म्हणून आपण ते त्यांच्याकडे गेलो. आता नेरळ विकास प्राधिकरणाने का कारवाई केली नाही तर ते तुम्ही स्वतःच त्यांना विचारू शकता ती गोष्ट.
माझा मुद्दा काय आहे की विरले साहेबांनी, मला आठवतंय, विरले साहेबांना जर तिथे बांधकाम एक झालेलं आहे, ते बिल्डरच्या तिथे बांधकाम झालं होतं, तर पाणी साचलं होतं आणि ते कुठल्याही पद्धतीने म्हणजे अधिकार असताना ते तोडलं का तर गावाच्या लोकांना पाणी वाचायचं ते तुम्ही तोडू शकले असते सुरुवातीपासून, पण ते तुम्ही का नाही केलं हा प्रश्न आहे.
हा हा. पुन्हा तुम्ही दुसरं ऐकून घ्या, एक मिनिट, हा तुमचा चुकीचा प्रश्न आहे.
कसं तुम्ही
का चुकीचा प्रश्न सांगतो, मला माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये ती गोष्ट नाही. तुम्हाला एक सांगतो, मला नैसर्गिक नाला खुला करायचा होता, नैसर्गिक नाला खुला करायचा होता, त्यावेळेस आपण तो नाला खुला केला. दुसरी गोष्ट आहे की हे जे अधिकार आहे पूर्णपणे अधिकार तुम्ही स्वतःच माहिती काढून बघा, याच्यामध्ये नेरळ विकास प्राधिकरणाकडेच पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्याकडून त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी माझी सुद्धा इच्छा आहे. आणि याकरता मी बास्टेवाड साहेबांशी बोललो होतो की साहेब अशा अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम आहेत तर याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, तर त्याला तुम्ही पेनल्टी आकारा, त्याला तुम्ही डबल अप करा, या बऱ्याचशा गोष्टी त्या तर झाल्या होत्या त्यावेळेस. तर याच्या पुढे नेरळ विकास प्राधिकरण याच्यावरती कारवाई करेल अशी मी पण अपेक्षा केली त्याला तुमच्याप्रमाणे.
त्यामुळे त्याच्यासाठी आपण काही लेखी पत्रव्यवहार हा जिल्हा परिषद आहे का?
100% केलंय, हा केलेलं आहे, सगळ्या प्रती देऊन टाकतो तुमच्याकडे.
त्या प्रती असे
तुम्ही काय सीमा नाही.
ऐकून घ्या, तुम्हाला मी सांगतो पुन्हा, तुम्ही जे जे प्रश्न विचाराल त्या त्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर आणि पुरावं.
उत्तर काय असतील त्याला काहीतरी पाहिजे ना, पुरावा लागतो ना काय.
आता बास्टेवाड साहेबांनी तुम्हाला बिनजरुरीत्या कर आकारणी करण्यासाठी सांगितले, तुम्हाला काही केलेलं आहे का?
त्यावेळेस मिनिट्स मध्ये झालेला नाही, ज्यावेळेस आम्हाला जशी बोलवले होते साहेबांनी, या नेरळ विकास प्राधिकरणामध्ये तिन्ही ग्रामपंचायतींना बोलवलं होते की इथल्या अनधिकृत बांधकाम असतील बाकीच्या गोष्टींसंदर्भात, त्यावेळेस तिथे चर्चा झाली होती, तर त्या न्यूजला पण ती चर्चा असेल.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा होता की मागे जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस सुरेश ठाकरे अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनीच एक ठराव पारित केलेला होता की नेरळ संकुल विकास प्राधिकरण याच्या क्षेत्रामध्ये जी गावं येतात त्यांना ना हरकत दाखले देण्याचा अधिकार नाहीये कुठल्या बांधकामाला.
हा बरोबर बरोबर बरोबर.
पण महेश विर्लेच्या काळामध्ये ना हरकत दाखले देण्यात आले असं त्यांचं म्हणणं
हे बघा, ते मी एकही बांधकाम परवानगी दिलेली नाही, बरोबर.
आहे. ना हरकत दाखले बांधकाम
दुसरी गोष्ट आहे की नाहरकत दाखला म्हणजे कशासाठी की तुम्ही त्यांच्याकडून परवानगी घ्या, जिल्हा परिषदेकडून परवानगी घ्या, या अटी शर्तीवरती आपण त्यांना जे काही त्यावेळेस दाखले दिलेत, कसं आहे की मी 2021 सरपंच त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मागणी केली त्या याच्यावरले सगळेच लोक होते ज्यांनी मागणी केली, त्याच्यातल्या विजय हजारे करता त्यांनी सुद्धा ते आपल्या कर आकारणीसाठी मागणी केलेली होती ना.
कर आकारणी वेगळी आणि बांधकामाला ना हरकत दाखला देणं हा दोन्ही भाग खूप वेगळे आहेत.
नाही नाही, त्याच्यामध्ये प्राधिकरणाकडे जेव्हा एखाद्या प्राधिकरणाकडे त्या जिल्ह्यामध्ये तो हे आहे की एखाद्याला नाहरकत दाखला ग्रामपंचायतीला पंचायतीने द्यायचा असेल, जिल्ह्याला तो लागतो.
बरोबर.
आणि त्यामध्ये असा विषय आहे की पुढे प्राधिकरण येत आहे, पुढे कलेक्टरांची परवानगी लागते, तर त्या कलेक्टरकडे या कलेक्टर ऑफिसकडे या प्राधिकरणाकडे, आता आपलं प्राधिकरण आहे म्हणून प्राधिकरण.
नाही नाही, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय की इथेशी आपल्याकडे सरसकट जमीन आहेत, इथे कुठे प्राधिकरणाची हद्द अमुक अमुक आहे, अमुक अमुक ह्या गोष्टी आहेत, या कुठे अजूनपर्यंत डिसाईड झालेल्या नाहीत त्या गोष्टी कुठं कुठं काय काय अजून झालं.
दोन गाव आहेत धामोते आणि
एकच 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 मिनिट ऐकून पुढचा विषय की या पलीकडे गेल्यानंतर ज्यावेळेस कलेक्टर जिल्हाधिकारी लागतात त्यांच्याकडे ते मागून घेतात त्यावेळेस का आम्हाला नाहरकत दाखला पाहिजे ग्रामपंचायतचा. मग त्यावर ह्या सगळ्या गोष्टी जर तर आणि म्हणजे प्रचंड पेच प्रसंगातल्या गोष्टी आहेत आणि या पेच प्रसंगातल्या गोष्टी हँडल करून ग्रामपंचायत चालवणं, इथे विकास करणं, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आणि तुम्ही सगळ्या त्या गोष्टी जाणू शकता.
तर त्यांचा एक आरोप आहे की गंद्रेंच्या आता हे गंद्रेंच्या जागेमध्ये गाळे बांधले, त्याला तुम्ही नोटीस बजावली, बरोबर आहे, कारवाईसाठी, आणि त्या याला घरपट्टी पण आकारली.
हम्म. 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 हम्म.
तर गंद्रेंची ती जागा सातबारा गंद्रेंच्या नावावर कोणत्या आधारे त्या घरपट्ट्या आकारल्या, हा त्यांचा एक आरोप आहे.
बरोबर. हे बघा कसं आहे की ती जी म्हणजे गंद्रेंची जी जागा जी बोलतायत ती, तर त्या गंद्रेंनी आणि लैला युसुफ काझी आणि बरकत बाजी या तिघांनी माझ्याकडे एकमेकांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज दिलेल्या. तक्रारी अर्ज केल्यानंतर का ते जे बांधकाम आहे ते बांधकाम म्हणजे त्याला विनाकारण ते वापरते, त्याला ठरवण्याचे पूर्ण अधिकार ते अधिकृत अनधिकृत दुसऱ्याच्या जागेत तिसऱ्याच्या जागेत या सर्व गोष्टी नगर विकास प्राधिकरणाकडे आहेत. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याला पत्रव्यवहार केला तर त्याच्यावर कारवाई झाली नाही. त्यानंतर ते जर वापर करतात तर त्याच्याकडून ते कधीही निष्कासित करता येईल या अटीवरती आपण ती गोष्ट केली. आपण 18 जुलै 2016च्या परिपत्रकान्वये त्याला कर आकारणी केलेली आणि ज्या वेळेस ते कोर्टात गेलेले आहेत त्याचा निर्णय लागेल, ते निष्कासित होणारच आहे त्या गोष्टीमध्ये.
तुम्ही आमदार निधी असेल किंवा इतर निधीच्या माध्यमातून रस्ते आणि इतर विकास कामांसाठी निधी आणून ती कामं केली. त्या कामांमध्ये भ्रष्ट कारभार आणि दर्जाचा एकदम म्हणजे खालावलेल्या दर्जाची कामं केलेली दाखवली.
ऐकून घ्या, असं बोलायला कोणी काय बोलू शकतो की जे काही केलंय तुम्ही तक्रार करा संबंधित ठिकाणावर बरोबर का नाही, की सरपंच निगूढ रस्त्यावर काम करायला जात नाही, पण त्यांच्यावरती म्हणजे त्यांच्यावरती ऑब्झर्वेशन करण्याचं काम तर आपण करतोच. तर जिथे कुठेशी दर्जा खालावल तिथे मी सुद्धा तक्रार करेल, त्यांनी सुद्धा तक्रार केली पाहिजे आणि जिथे तक्रार केली असेल तिथे आपण त्यांचा पाठपुरावा पण घेतला, ती कोर्ट कटिंग वगैरे करून घेतलेली आणि त्याचा रिपोर्ट पण सुद्धा आलेले आहेत आणि ते रिपोर्ट तुम्हाला हवं तर मी त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला पाठवून देतो.
रिपोर्टमध्ये त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की अशा ठिकाणी घेतले जिथं मटेरियल जास्त आहे.
अहो, ते बोलायला काय बोलतील? ते बोलतील का रात्री चंद्र असतो तर सूर्य पण रात्री आलं पाहिजे, ते दोन्ही एकत्र नाही येणार ना त्या गोष्टी. अहो, मी कोण बोलवणार आहे? तुम्ही सांगा ना मला. याला नेरळ विकास प्राधिकरण कडे तक्रार केली ना मी, त्याला महेश विरले कसं बोलवलं त्या गोष्टीला? ज्यांच्याकडे तक्रार केली त्यांनी बोलायला पाहिजे ना तुम्ही. सरपंचाकडे तक्रार केली का मी? त्यांनी तक्रार केली नेरळ विकास प्राधिकरणाकडे. हे बघा, तुम्ही जे जे प्रश्न विचारतात आज सर्व तालुक्यातले आजूबाजू सर्वचे सर्व पत्रकार, एक मी तुम्हाला प्रांजल प्रश्न विचारू इच्छितोय. आज तुम्हीच मला प्रश्न विचारा की आपल्या ग्रामपंचायत सारखी ग्रामपंचायत कशा बाबतीत की इथशी जर कोण वारलं त्या दुःखाच्या प्रसंगात त्याला एक रुपयाही खर्च न यावा, त्याच्यावरती कोणताही दडपण न यावा, याकरता आपण त्याला त्या लाकडाचे चार्जेस ठेवले नाही. इथे कोणताही दाखला असेल तुम्हाला एक दाखल्याचं, कोणत्याच दाखल्याचं कधीच कसले चार्जेस नाही आपल्याकडे. तिसरी गोष्ट आहे की ह्या परिसरातल्या नागरिकांना म्हणजे चांगला उपचार भेटावा त्याकरता अँब्युलन्स आणि स्वतः आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन कशा पद्धतीने त्यांना काय करतोय ते तुम्ही न्यूजमध्ये बघतायत त्या गोष्टी. की हे बघा, विरोधक कशा विचारसरणीचे तुम्हाला एक चांगला अनुभव आलाय. मी तुम्हाला आता सांगितलं की ज्या वेळेस मी विजय हजारे यांच्या त्या रस्त्याच्या बाजूला नारळ फोडायला तो रस्ता बनवला गेला, तुम्ही सांगा मला तो रस्ता पूर्वीपासून तो रस्ता आहे, तो आज मी गेलो तिथेशी नारळ फोडायला असं नाही. आज त्या ग्रामस्थांच्या वयोगटामध्ये 25 वर्षापासून तो रस्ता लोक ये करतात. मग त्याच वेळेस ज्या लोकांनी निवडून दिलंय, ज्या ग्रामस्थांनी निवडून दिलंय त्यांच्या विरुद्ध येऊन तो रस्ता का अडवला? त्याच्यानंतर तिथे मातीचा भराव करून माझी कोलारे गावची जी जनता आहे, माझ्या कोलारे गावची जी लहान पोरं आहेत, माझ्या कोलारे गावची जी लहान वृद्ध लोक आहेत, जे आजारी त्या गटारातून का 1.5 वर्ष गेले, असा सवाल एकदा तुम्ही विचारला असतं तर माझ्या मनाला आणखी समाधान वाटलं असतं. एक पत्रकार म्हणून ती गोष्ट तुम्ही विचारली असती ना, बाबा का लोकांना त्रास दिला 1.5 वर्ष, ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना एवढा त्रास देणं हे कुठेतरी पटतंय का?
तर काय माहिती का, तो जो रस्ता आहे त्यांनी असं काल म्हटलं की ती जागा आहे, तिथं सरपंच साहेब बोलतायत तर ती एकदा मोजून टाकावं तो आहे.
हीच गोष्ट मला ऐकायची, हीच गोष्ट मला ऐकायची होती. मी ऐकून घ्या ना, मी याच्याकरिता आपण 2 वेळा त्या ग्रामसेवकाला त्याला निलंबित करण्याचा पर्यंत प्रयत्न केला आणि तो सुद्धा त्या गोष्टीचा जो ज्यांनी पत्रकार परिषद दिली त्याला पण माहित होती गोष्ट. आणि मी आज पत्रकार परिषद बोलतोय, जर नाही तो करत ग्रामसेवक तर त्याच्यावरती मी लगेच लगेच ऍक्शन घेण्यासाठी पाठवून देतो ना. मी त्या ग्रामसेवकाला अद्यापपर्यंत 9 वेळा ती जागा मोजण्याचा आदेश दिला. तीच नाही, सर्व जेवढ्या गावठाण आहेत, जेवढा मसमोठे आहेत, जेवढे गुरचरण आहेत, एकही जागा ठेवायची नाही. जेवढ्या शासनाच्या मालकीच्या जागा ज्या जागा आहेत त्या सर्व मोजणी करून शासनाकडे ताब्यात असल्या पाहिजेत या अनुषंगाने सगळ्या मोजणीचा आपण प्रस्ताव दिलेला आहे.
मग सरपंच साहेब, काय तुम्ही म्हणताय आम्हाला की आम्ही निलंबनाची कारवाईसाठी किंवा याच्यासाठी केलं, पण ज्यावेळेस हजारे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी सुचल्या, म्हणजे असं वाटतंय की बाबा तुम्ही
चुकीचा विषय, तुम्ही चुकीचा विषय मांडताय. तुम्हाला माहिती आहे की
ऍक्च्युली जे आता बाबा बोलायला पाहिजे होतं की माझ्या सरपंचाच्या काळात जर रस्ता तो होत नाही तर मी बाबा सांगतोय की वरिष्ठांना तक्रारी करतोय तरी वरिष्ठांना निलंबन करत नाही, तुम्ही करायला पाहिजे होते.
ऐकून घ्या, मी लगेच करून टाकू आपण त्या गोष्टीला, काय विषय ऐकून घ्या ना.
होत.
असं जर मोजणी होत नाही तर त्यांनी पण त्या गोष्टीवरती कारवाई करायला त्यांच्यावर लावायला पाहिजे ना. ज्यांची मोजणी, ज्यांची मागणी आहे त्यांनी एकदाही कारवाईचं कधी पत्र मागितलं नाही का बाबा या संबंधित कारवाई झाली पाहिजे, का ग्रामसेवक दुर्लक्ष करतोय, कर्तव्यात कसूर करतोय, याच्यावर कारवाई एकदा पण त्यांनी पत्रव्यवहार करायला पाहिजे ना ती गोष्ट. तर मीच नाही का आम्ही प्रत्येक मासिक सभेमध्ये विरोधक सुद्धा सगळ्यांची तीच मागणी असते आणि ग्रामसेवकांनी ते केलं नाही याचा साक्षीदार तो स्वतः व्यक्ती आहे. दुसरी गोष्ट आहे की हा जो प्रत्येक रस्ता आहे, नेरळ विकास प्राधिकरण असू द्या, MMRD असू द्या, गावठाण असू द्या, कुणाच्या ना कुणाच्या जागेमधून रस्ता गेलेला आहे आणि त्या खाजगी वैयक्तिक जागेतून गेलेला आहे. असं प्रत्येकाने रस्ते अडवले, माझी जागा आहे, माझं आहे, तर रस्ते कोणतेच राहणार नाही हो, ही गोष्ट आहे ना. तर त्याच्यासाठी कायदे वेगळे आहेत आणि इतरांसाठी कायदे वेगळे आहेत, ही गोष्ट साफ चुकीची ना. दुसरी गोष्ट आहे, अतिक्रमण हा विषय तुम्ही वारंवार करता, अनधिकृत बांधकाम विषय करता तुम्ही हा विषय न काढला का चंद्रकांत, त्याचं नाव विसरलं मी, त्यांच्या भावाचं, श्रीकांत हजारे, त्याच्या सख्या भावाचं अतिक्रमण तिथे आहे. त्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने त्याच्या तक्रारी अर्ज केलेला सोमनाथ विरलेंनी आणि त्या अन्वये तो तिथून बरखास्त झाला सदस्य पदावरून. तर जो अतिक्रमण म्हणजे जो अतिक्रमणाला वाचा फोडतोय, जो अनधिकृत बांधकामाला वाचा फोडतोय, त्या व्यक्तीच्या सख्या भावाचं अतिक्रमण असणं, अतिक्रमण म्हणतो आणि अनधिकृत नाही बोलत, अतिक्रमण आणि अनधिकृत दोन शब्द आहेत. अनधिकृत म्हणजे काय की एखादी जागा आहे आणि ती कोणाची तरी मालकीची आहे, त्याच्यामध्ये त्यांनी बांधकाम केलंय, तो अनधिकृत झाला. आणि जी जागा शासनाच्या मालकीची आहे किंवा गटर आहे किंवा रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये बांधकाम केलं, ते अतिक्रमण झालं. आणि त्याचे जे भावाचं जे असेसमेंट आहे त्याच्यावर अतिक्रमणाचा नेरळ ग्रामपंचायत शिक्का सुद्धा आहे. तर अशा अवस्थेत असा व्यक्ती म्हणजे आपलं झाकून द्यायचं, दुसऱ्याचं झाकून बघायचं, मग दुसऱ्याचं झाकून द्यायचं, असा व्यक्ती सांगत असेल तर मी खूप उपोषण केलं, अतिक्रमण काढू शकलो, तर आपल्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. आणि ती गोष्ट हे बघा, दुसरी गोष्ट आहे की माझ्यावर अतिशय कितीतरी आरोप झाले, पण जनहिताच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी योग्य असतील त्या त्या करण्याचा मी चोख प्रयत्न केला आणि असे आरोप होत राहतील, त्याचं खंडन मी करत राहील. की मी ज्या दिवशी इथे सत्तेत बसलो तिथे पाणीच नव्हतं प्यायला.
नेरळ विकास प्राधिकरणाने आपल्याला कोणतं त्यावेळेस पाणी उपलब्ध केलं नव्हतं, नव्हतं ग्रामपंचायतचं पाणी. सर्व लोक इथून निघून चालली होती पाणी नाही म्हणून. आता पाणी नाही म्हणून कोणीतरी दानशूर व्यक्तीने केलं असेल, कसं तरी काम झालं असेल, पण ते जनतेच्या पिण्याच्या पाण्यासाठी काम झालं होतं. ते काम, ते पाणी पाईपलाईन निघून गेलं पाहिजे, ते काढून टाकलं पाहिजे, जनता पाण्याशिवाय राहिला पाहिजे. याकरता कोण अति जर उपोषण करत असेल तर कितपत योग्य आहे त्या उपोषण करताना ठरवलं पाहिजे ती गोष्ट की आपली जनता आहे, आपण तिथून निवडून आलो, आपण ते त्यांचं नेतृत्व आहे, त्यांना पाणी दिलं पाहिजे. आणि तिथे नाही जर जिल्हा परिषदला उपोषण करून थांबलेच नाही तर पीडब्ल्यूडीला गेलं पुन्हा, तर पीडब्ल्यूडी ग्रामपंचायतीला 12.5 लाख रुपयाचा दंड लोटावला. अरे बाबा, मी बोललो त्याच्यामध्ये ग्रामपंचायत कशी दंड भरेल? जर सर्वसामान्य जनता इथे पाणी पिते, जनता जर एक दिवस लाईट नसेल, एक दिवस पंप बिगर झाला तर जनतेचा असा एकदम म्हणजे कौल मासतो त्याची त्या गोष्टीचा की पाणी जीवन आहे ना. आज जर त्या व्यक्तीला किती महत्व दिलं पाहिजे हे सर्व जनता ठरवल का किती महत्व दिलं पाहिजे अशा व्यक्तीच्या. आणि माझ्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, मी तुम्हाला सांगतो, मी चोख पद्धतीने सांगतोय का एक आता मध्यंतरी एक बातमी आली होती, आपल्याच पत्रकार बंधूंनी लावली होती की अमुक अमुक ग्रामपंचायतीमध्ये 2,500 ते 3,000 रुपयाला स्ट्रीट लाईट जी आहे ती खरेदी केली जाते. पण माझी